सामान्य मतदार आमदार होणार. जुन्नर विधानसभेसाठी नवा चेहरा मैदानात. शिवराज्याभिषेक सोहळ्याचे मुहूर्तावर संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रमेश अण्णा हांडे यांनी विधानसभा 2024चा प्रचाराचा नारळ फोडून लागले तयारीला. जुन्नर तालुक्यातील उमरज येथील शेतकरी पुत्र, संभाजी ब्रिगेडची धडधडणारी मैदान मुलुक तोफ, मराठा आरक्षणासाठी किल्ले शिवनेरीवर आंदोलन करणारे, प्रसंगी जेल भोगलेले जनसामान्य व्यक्तिमत्व रमेश हांडे उर्फ अण्णा यांनी जुन्नरच्या पायथ्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व नारळ वाहून जुन्नर विधानसभा 2024च्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत असे जाहीर करून टाकून प्रचाराला सुरुवात सुद्धा केल्याचे जाहीर केले आहे. शेतकऱ्यांच्या मालाला जोपर्यंत हमीभाव मिळत नाही तोपर्यंत वाढदिवसाच्या दिवशी कलिंगड कापूनच वाढदिवस साजरा करणार असा संदेश देऊन 6 जून रोजी त्यांनी संघटनेचे पदाधिकारी समवेत व सर्वसामान्य नागरिकांना सोबत घेऊन कलिंगड कापून वाढदिवस साजरा केला. चला तर मग त्यांच्याशी बातचीत करताना मुख्य संपादक अय्यूब शेख यांनी घेतलेली प्रतिक्रिया पाहूया फक्त तेज तुफान न्यूज चॅनलवर.
तुम्हाला सप्रेम जय जिजाऊ.
सर्वांना जय जिजाऊ.
अण्णा, लोकसभेची धामाधूमचा धुराळा संपलेला असतानाच निकाल लागतो न लागतो तोच तुम्ही 2 दिवसामध्ये शिवराज्याभिषेक जो सोहळा दिन आहे, किल्ले शिवनेरीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आपण नारळ अर्पण करून विधानसभेची प्रचाराची घोषणा केली आहे, नारळ अर्पण केलेला आहे. आपण हा जो दिवस निवडलेला आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
तुम्ही जो प्रश्न विचारला त्याला प्रथम उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. तुम्ही म्हणालात की प्रचाराचा नारळ तुम्ही शिवराज्याभिषेक दिन का निवडला? संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः मी वंदन करतो. 6 जून हा जगातील सर्वोत्तम दिवस आहे हे सर्वांना ज्ञात आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्याचं कारण म्हणजे 6 जून 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. राज्याभिषेक सोहळा म्हणजे काय, तर त्या दिवशी शिवाजी महाराज छत्रपती हे पद छत्रपती शिवाजी महाराजांना प्राप्त झाले.
त्या काळची एक समाजरचना होती. कोणताही राजा आपल्या राजा होण्यासाठी त्याचा राज्याभिषेक होणं गरजेचं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेकाची गरज का भासली? तर त्या काळाची समाजरचना, त्यामुळे त्यांना तो राज्याभिषेक करावा लागला. राजे हे जनतेचे होते, जनतेने पूर्ण मानले होते. राजांनी रयतेचे राज्य निर्माण केले. रयतेचं राज्य निर्माण करताना छत्रपती शिवाजी महाराजांकडे कोणताही जातीवाद, उच्च नीचपणा असा प्रकार नव्हता. आणि आजचं राजकारण पाहता आजचं राजकारण हे फार तळागाळात घाणेरड्या रीतीने, वेगळ्या पद्धतीने राजकारणाची सर्वसामान्य माणसाला किळस येईल अशा पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे. त्यामुळे 6 जून हा दिवस सर्वोत्तम दिवस म्हणून त्या दिवशी मी 2024 विधानसभेच्या आमदारकीच्या प्रचाराचा नारळ त्या दिवशी फोडलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.